उमेदवार सन्माननीय अमोलजी मोहिते साहेब, आपले दोन्ही उमेदवार यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या सदिच्छा आणि शुभेच्छा. त्यांना मतदानाच्या रूपाने आपली नक्कीच साथ सोबतही राहणार आहे. मंचावर असलेल्या या सर्वच मान्यवरांचं मी संयोजकांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक धन्यवाद मानेल आणि जाता जाता एक नाव आवर्जून सांगेल, निखिल भाऊ प्रभारे. माजी नगरसेवक सुनील जाधव यांचा सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्ताने होतोय. मंडळी, वेळेचं महत्व लक्षात घेता अधिक वेळ न घालवता उपस्थित राहिलेल्या तुम्हा सर्वच मतदार बंधू भगिनींचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. कातकरी वस्तीमधून आलेल्या आमच्या सर्व माता भगिनींचं देखील सहर्ष स्वागत आहे. आणि या ठिकाणी एक विशेष सत्कार केला जातो. महाराज साहेबांनी केलेल्या आवाहनानुसार सतीश सूर्यवंशी यांनी या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने स्वतः थोडं थांबण्याचा निर्णय घेतला.
आमचे दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले तसेच उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, आज आपण प्रतीक आबाच्या प्रचारार्थही आणि डगळे मॅडम, आशाताई डगळे यांच्या प्रचारार्थी कोपरा सभा नावाला झाली आणि सभा झाली. मोठी सभा अशी फार कमी होतात. यावरून आबांना आणि डगळे मॅडमना जो लोकांचा पाठिंबा आणि प्रतिसाद मिळतोय, याच्यावरून एकंदरीत असं दिसतंय की हा विजय, हे आपल्या त्या दोघांचा विजय हा एक तुमच्या उपस्थितीमुळे उपस्थिती झालेला आहे असं मला वाटतंय. बाकी जास्त काही मी बोलणार नाही. इथं आता मी आबांच्या बद्दल एक गैरसमज आणि एक अफवा पसरवण्याचा आणि जातीभेद आणि जातीद्वेष हा इथं निर्माण करायचा एक प्रयत्न इथं चालू आहे विरोधकांकडनं. मी स्वतः एक मराठा मोर्चाचा कार्यकर्ता आहे, पण जातीद्वेष आणि हे करून चालत नाही. आता मराठा मोर्चातली सुद्धा काही काही लोक ओबीसी मधून कुणबी दाखला घेऊन इलेक्शन लढवत आहेत. त्यामुळे जातीभेद विसरून माणसाने पुढे जायला पाहिजे, माणसाचं काम बघायला पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी इथं म्हणजे आबा ज्यावेळेस वॉर्डमध्ये फिरत असताना स्वतःच्या स्वखर्चातनं सुद्धा त्यांनी बरीच कामं केलेली आहेत. हे असं फार कमी गोष्टी म्हणजे असं घडतं, कमी घडतं. असा तुम्हाला इथं नगरसेवक महाराजांच्या माध्यमातून इथं मिळालेला आहे, भाजपच्या माध्यमातून मिळालेला आहे. हे तुमचं नशीब आहे की स्वतःच्या खिशातनं खर्च करून माणसं काम करतात. फार कमी गोष्टी आहेत. आम्ही 15 वर्ष बघतोय राजकारणात आहे, पण असं कमी घडतं.
दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर इथं महाराजांच्या माध्यमातून गेले 3 वर्षात बराचसा फंड इथं शंकराच्या मंदिरात सुद्धा सभामंडप, रोडची कामं असे बरेच अनेक चालू आहेत. आणि इथून पुढे सुद्धा आपण आबांना आणि आशाताई ढगळे यांना नेतृत्व दिल्यानंतर त्यांच्या माध्यमातून बरीचशी कामं होतील. आणि हे करत असताना महाराज साहेबांचा पाठिंबा आपल्या सर्वांच्या आहेत. मी आज म्हणजे मी 15 वर्ष काम करतोय, या महाराजांच्यामुळेच आम्ही इथं उभा आहे. आता अनेक गोष्टी म्हणजे सांगायच्या झाल्या तर इथून आपला जो कॉन्क्रीटचा रोड पाहिला तुम्ही इथून ह्या पेट्रोल पंपापासून ते जुना RTO office असं कॉन्क्रिटीकरणाचं धोरण महाराजांनी आखलंय आणि त्या त्या कामं पूर्ण होण्यासाठी आणि बाकीच्या गोष्टीच्या फॉलोअपसाठी इथं आपला प्रतिनिधित्व असणं हे फार गरजेची गोष्ट आहे. तरी आपण सर्वजण मिळून भाजपच्या तिन्ही उमेदवारांना आशाताई, प्रतीक आबा आणि मी, आमच्या तिघांचं चिन्ह कमळ आहे, तरी आपण सर्वांनी कमळाचं बटन दाबून आम्हाला मतदान करून आम्हाला नगरपालिकेत पाठवावं आणि आपण पाठवाल ह्याची मला तुम्हाला गॅरंटी आहे. Thank you.